शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. विद्यार्थ्यांना रागावणे, टोचून बोलणे, शिक्षा करणे म्हणजे टिंबटिंब होय. ऋणप्रबलन, धनप्रबलन, धनसंप्रेषण, ऋणसंप्रेषण. बरोबर उत्तर ए. शिकण्याची जिज्ञासा जागृत करून लक्ष केंद्रित करण्यासाठी टिंबटिंबची गरज असते. प्रबलन कौशल्याची, स्पष्टीकरण कौशल्याची, हेतक बदल कौशल्याची, फलक लेखन कौशल्याची. बरोबर उत्तर सी. चांगला अध्यापक असण्यासाठी कशाची आवश्यकता असते? पुस्तके आणि शोधनिबंध प्रसिद्धी. दीर्घ सेवा. विद्यार्थ्यांना शिकणे शिकण्यासाठी प्रवृत्त करणे. विषयाचे ज्ञान. बरोबर उत्तर बी. समस्या समाधानाची वैज्ञानिक पद्धतीची प्रथम अवस्था कोणती? गृहीतकाचे परीक्षण. समस्याप्रती जागरूकता. प्रासंगिक माहितीचे संकलन. गृहीतकाची निर्मिती. बरोबर उत्तर बी. तोंडी आकडेमोड, आकडेमोडीची अचूकता, आलेख वाचन हे टिंबटिंब कौशल्य आहे. भाषाविषयक, गणिती, वैज्ञानिक, व्यावहारिक. बरोबर उत्तर बी.